मन खरंच कसं आहे माणसाचं मन? त्याचा थांग लागलाय का हो? सुप्रसिद्ध कवयित्री बहिणाबाई चौधरी या मनाविषयी काय म्हणतात ते ऐकूया त्यांच्या कवितेतून. मन. मन वढाय वढाय उभ्या पिकातल ढोर, किती हाकला हाकला फिर येत पिकावर. मन मोकाट मोकाट त्याले ठाई ठाई वाटा, जशा वाऱ्यानं हालल्या पानावरल्या रे लाटा. मन लहरी लहरी त्याले हाती धरे कोण, उंडारल उंडारल जस वारा वाहादन. मन जयरी जयरी याच न्यार रे तंतर, आरे इचू साप बरा त्याले उतारे मंतर. मन पाखरू पाखरू त्याची काय सांगू मात, आता व्हत भुईवर केलं केलं आभायात. मन चपय चपय त्याले नाही जरा धीर, तठे भईसनी इज आल आल धरतीवर. मन एवढ एवढ जसा खाकसचा दाना, मन केवड केवड आभायात भीमायना. देवा कस देल मन आस नाही दुनियात, असा कसा रे तू योगी काय तुझी करामत. देवा अस कस मन अस कस रे घडलं, कुठे जागेपणी तुले असं सपन पडलं. आणखीन एक सुंदर कविता, कशाले काय म्हणू नाही. बिना कपाशी न उले त्याला बोंड म्हणू नाही, हरिनामाई न बोले त्याले तोंड म्हणू नाही. नाही वाऱ्यानं हाललं त्याले पान म्हणू नाही, नाही ऐके हरिनाम त्याले कान म्हणू नाही. पाटा येहरी वाचून त्याले मया म्हणू नाही, नाही देवाचं दर्शन त्याले डोया म्हणू नाही.
निजवते भुक्यापोटी तिला रात म्हणू नाही. आखडला दानासाठी त्याले हात म्हणू नाही. ज्याच्या मधी नाही पाणी त्याले हाय म्हणू नाही. धावा ऐकून आडला त्याले पाय म्हणू नाही. येहे रीतून ये रीती तिले मोट म्हणू नाही. केली स्वतःची भरती त्याले पोट म्हणू नाही. नहीं वळखला कान्हा तिले गाय म्हणू नाही. जिले नहीं फुटे पान्हा तिले माय म्हणू नाही. अरे वाटच्या दोरीले कधी साप म्हणू नाही. इके पोटच्या पोरीला त्याले बाप म्हणू नाही. दुधावर आली बुरी तिले साय म्हणू नाही. जिची माया गेली सरी तिले माय म्हणू नाही. इमानाने इसरला त्याले नेक म्हणू नाही. जन्मदात्याले भोवला त्याले लेक म्हणू नाही. ज्याच्यामधी नाही भाव, ज्याच्यामधी नाही भाव त्याले भक्ती म्हणू नाही. ज्याच्यामधी नाही चेव त्याले शक्ती म्हणू नाही.